नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. आपण आझाद मैदानावरती आहोत. मोठ्या संख्येने गेल्या 27 तारखेपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलक मुंबईमध्ये येत आहेत. मुंबईमध्ये आल्यानंतर सुरुवातीचे 1-2 दिवस त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागला. आझाद मैदान आणि छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन जे आहे त्याच्या आसपासचे जेवढे हॉटेल्स होते ते सर्व बंद ठेवण्यात आले होते. ते बंद का ठेवले होते? सरकारने त्यांना सांगितलं होतं की व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे बंद ठेवली होती, हा एक वेगळा विषय आहे. परंतु त्या आंदोलकांना पाणी देखील मिळालं नाही आणि त्यामुळे आंदोलकांचा मोठा रोष जो आहे तो सरकारवरती देखील होता, इथलं जे स्थानिक प्रशासन आहे मुंबई महानगरपालिका त्यावरती देखील होता. परंतु आज पाचव्या दिवशी म्हणजे खरं तर चौथ्या दिवसापासूनच मोठ्या प्रमाणामध्ये अन्न आणि पाणी जे आहे ते मुंबईमध्ये येऊ लागलेलं आहे. इतकं अन्न आलेलं आहे, इतकं पाणी मराठ्यांनी आज मुंबईमध्ये आणलेलं आहे की कदाचित अख्खी मुंबई ते अन्न खाईल आणि ते पाणी पिईल. ही मराठ्यांची ताकद आहे. आणि असेच काही कार्यकर्ते आहेत ज्यांना 2-4 दिवस सुरुवातीचे जेवण मिळालं नाही, पाणी मिळालं नाही, परंतु आता इतकं अन्न आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नाव आपलं?
शिवाजी नेमाने,
कुठून आलात?
उंबरवेरा, पाटोदा तालुका, बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यातून. कधी आलात तुम्ही?
4 दिवस झालं.
पहिल्या 2-3 दिवस जे आहे तो त्रास होत होता आणि आत अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अन्न आलेलं आहे, काय सांगाल?
नाही, पहिल्यांदी BMCच्या कर्मचाऱ्यांनी येऊन हॉटेल वगैरे बंद केले, त्याच्यामुळं हाच मॅसेज आमच्या गावोगावी गेला आणि गावाकडून लोकांनी भाकरी वगैरे घेऊन आले, पाठवून दिल्या.
पाठवून दिल्यात भाकरी.
हो.
किती आल्यात तरी? म्हणजे खूप दिसतंय हे सगळं.
नाही, आता महाराष्ट्रभरामधून येतात ना, पूर्ण महाराष्ट्राबरोबर भरातून येतात ना.
हां, भाकऱ्याच आल्या आहेत की त्याच्याबरोबर आणखीन काय खाण्यासाठी पण आलेलं आहे?
नाही, कोरडं शिदा समजा आलाय ना, बिस्किट, चिवडा, केळी, हा केळी वगैरे ते बी आणलेत ना, ते बी पाठवून दिलेत ना.
फळं आलेली आहेत. बरं, मग आता किती अन्न आहे म्हणजे सगळं हे सगळं?
आता ते कसं सांगता येईल, ज्या त्या भागामध्ये जिथं जिथं समजा मराठा सेवक आहेत तिथं तिथं पोच केलेलं आहे ना, ज्या त्या भागामध्ये.
बरं, आणखीन काही कार्यकर्ते आहेत. काय नाव आपलं?
भरत तांबे,
कुठून आलात?
पाटोदा तालुका.
सेम तुमचं एकाच जिल्ह्यातून आलात.
हा, सेम सेम. हो हो.
हे जे आंदोलन आता सुरू आहे, तुम्हाला पण प्रश्न आहे आणि तुम्हाला पण आहे, दोघांना पण, की मागण्या घेऊन तुम्ही आंदोलन करतायत आरक्षणाची. आज पोलिसांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला मैदान रिकामं करायचं आहे,
मैदान रिकामं झालं तरी समजा गाड्या जातील इथून, पण आंदोलक इथंच थांबणार आहेत. जोपर्यंत दादाचा आदेश आहे तोपर्यंत एकही मराठा इथून हलणार नाही.
आरक्षण घेऊनच जाणार.
हो, आरक्षण घेऊनच जाणार.
तर किती दिवसांची तयारी करून आलाय तुम्ही म्हणजे राहण्याचं,
आम्ही जो एक महिनाभराची तयारी करून आलेलो आहोत.
सुट्ट्या वगैरे टाकून सगळं?
हा, हो हो हो.
तुम्ही
आम्ही सुद्धा जोपर्यंत
पूर्ण तयारीनिशी आलेलो आहे.
दादा इथं आहेत, दादाचा आदेश येत नाही तोपर्यंत कुणीही इथून बाहेर जाणार नाही.
पोलिसांनी आदेश दिला तर?
पोलीस नाही कोणी दिलं, आमच्यासाठी दादाच आहेत.
दादा अंतिम आदेश.
दादाचा शब्द हा आमच्यासाठी अंतिम आहे.
मग ते म्हणतात ना, पाटील म्हणतात म्हणणार तसं, तर तसंच आता आहे. जरांगे पाटील काय निर्णय घेत आहेत? पोलिसांनी जरी आझाद मैदान रिकामं करायला सांगितलेलं असलं तरी manoj jarange पाटील यांच्याच आदेशानंतर हे सर्व मैदान रिकामं होईल आणि त्यासाठी सरकारने लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा विषय सोडवण्याची गरज आहे.